शेतकऱ्यांच्या विजेचा प्रश्न सुटला शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देवाभाऊंच्या ऊर्जा वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांची दहा लाखाची बचत शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सोर कृषी पंप योजना सुरू केली या सोर पॅनल मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत तसंच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येणार त्यामुळं शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारचे होते पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातन उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद